नमस्कार मंडळी, उबाठा नेते bhaskarjadhav मला आवडायचे नाहीत. ते खूपच आक्रस्ताळेपणे बोलतात, इतकंच नाही तर शेकी मिरवतात असं मला वाटायचं. पण मित्रांनो, मागच्या काही दिवसांपासून bhaskarjadhav हे मला आवडायला लागले, कारण उबाठा पक्ष हा नेस्तनाबूत होत असताना त्या पक्षाला प्रामाणिकपणे सावरण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर ते bhaskarjadhav आहेत असं आता दिसून येत आहे. एक राजकीय पक्ष ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस असंख्य कार्यकर्त्यांची बलिदानं त्याच्या मागे असतात. एक नेता सर्वस्व सोडून त्या पक्षाला उभारी देण्याचं काम करत असतो, पण ज्यावेळेस नेता त्या क्षमतेचा लायकीचा नसतो त्यावेळेस कार्यकर्ता हतबल असतो, हताश असतो आणि स्वतःच्या बलिदानातून उभा राहिलेला पक्ष हा नेस्तनाबूत होताना तो अक्षरशः असह्यपणे पाहत असतो. हे दुःख फार मोठं असतं मित्रांनो, कारण कार्यकर्ता काय असतो हे मी जाणतो. मी कधीतरी कार्यकर्ता होतो आणि त्यामुळे कुठलाही राजकीय पक्ष हा नेस्तनाबूत होऊ नये, विशेषतः नेत्यांच्या धोरणामुळे कार्यकर्त्यांचं बलिदान वाया जाऊ नये असं मला वाटतं. कदाचित bhaskarjadhav यांनाही तेच वाटलं असेल आणि त्यामुळे उबाठा सेना अगदी नेस्तनाबूत करण्यासाठी त्यातले काही नेते, अगदी पक्षप्रमुख प्रयत्न करत असताना bhaskarjadhav मात्र या सगळ्यांना त्यापासून परावृत्त करतायत आणि हे मला भास्कर जाधवांचं खूप आवडतंय. bhaskarjadhav आपल्याच पक्षातील नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं काय चुकलंय आणि काय चुकतंय हे त्यांच्या तोंडावर सांगतायत. त्यातून शहाणपण घेऊन पुन्हा पक्षाला उभारी देण्याचा प्रयत्न करतायत. मंडळी, नुकतेच उबाठा सेनेचे नेते राजन साळवी हे पक्षातून बाहेर पडले आणि ते शिवसेनेत गेले. राजन साळवी पक्षातून बाहेर जाणार हे ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांना कळलं होतं त्यावेळेस ते म्हणाले होते, ते जातायत त्यांना जाऊ द्या. ही काही पद्धत नसते मित्रांनो. एखादा कार्यकर्ता, पदाधिकारी, नेता जर नाराज असेल तर त्याला पक्षात रोखणं फार गरजेचं असतं. तिथे नेत्याची खरी कसोटी लागत असते. पण नेताच जर म्हणायला लागला की जे जातायत त्यांना जाऊ द्या, त्यावेळेस नेत्याचा अहंकार त्यातून स्पष्ट होत असतो.
असा हा अहंकार उबाठा सेनेमध्ये जागोजागी दिसत असताना bhaskarjadhav मात्र त्या सगळ्यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. bhaskarjadhav यांनी सांगून टाकलं की हे चुकीचं आहे, जे जातायत त्यांना तुम्ही जा असं सांगू नका, उलट त्यांना सांगा परतीचे दोर कापले आहेत, पुढे खड्डा आहे, त्यांची समजूत काढा, असं bhaskarjadhav म्हणतात. इतकंच नाही तर bhaskarjadhav यांनी त्याही पुढे जाऊन सांगितलं की बाळासाहेबांची पुण्याई संपलेली नाहीये, पक्षाला पुन्हा उभं करू, नवीन पिढीला बाळासाहेबांचा आदर्श किंवा बाळासाहेब काय आहे हे समजून सांगू. मंडळी, किमान bhaskarjadhav यांनी ती इच्छा तरी व्यक्त केली पक्ष पुन्हा उभं करण्याची. जो पक्ष दिवसेंदिवस अधोगतीला चाललेला आहे त्या पक्षाला पुन्हा उभारी देण्याची bhaskarjadhav यांची आंतरिक इच्छा तरी दिसली आणि त्यासाठी bhaskarjadhav म्हणतायत की बाळासाहेबांची पुण्याई अजून संपलेली नाही. मंडळी, खरंच बाळासाहेबांची पुण्याई अशी काही लेचीपेची नाहीये, ती संपणारी नाहीये, पण मित्रांनो तिला संपवण्यात आलेली आहे, तिला जाणून बुजून संपवण्यात आलेली आहे. आणि जर नेत्यांकडून ती पुण्याई संपवण्याचेच प्रयत्न होत असतील तर bhaskarjadhav जे म्हणतायत त्यात किती तथ्य आहे, त्यात किती तथ्य आहे. bhaskarjadhav प्रामाणिकपणे प्रयत्न करतीलही भविष्यात, बाळासाहेबांची पुण्याई पुन्हा लोकांकडे घेऊन जातीलही, पण बाळासाहेबांची पुण्याई काय होती हे सांगताना तीच पुण्याई तुमच्याच नेत्यांनी संपवली असं जर जनतेने त्यांना विचारलं तर bhaskarjadhav यांच्याकडे उत्तर असेल का? मंडळी, बाळासाहेबांची पुण्याई म्हणजेच शिवसेना पक्ष, आणि हा शिवसेना पक्ष उभा करताना बाळासाहेबांची पुण्याई कुठे कामी आली? मंडळी, त्यांनी माणसं जोडली, शिवसैनिक जोडले, नेते जोडले. बाळासाहेबांनी माणसं कधीच तोडली नाहीत, त्यांनी माणसं जोडली, माणसांना अवमानित अपमानित केलं नाही. जास्तीत जास्त शिवसैनिक आपल्याकडे कसे येतील हे बघितलं, त्यांच्याशी संपर्क वाढवला. एखादा शाखा प्रमुख मातोश्रीवर आला तर त्याला बाळासाहेब भेटत होते, त्याचं गाराणं ऐकत होते.
तिथून बाळासाहेबांची पुण्याई वाढायला लागली होती मित्रांनो. बाळासाहेबांना भेटणं हे <clears throat> सर्वसामान्य शिवसैनिकांचं स्वप्न होतं आणि जे जे शिवसैनिक बाळासाहेबांना भेटले <clears throat> त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं. तिथून ही पुण्याई वाढायला लागली. बाळासाहेबांची पुण्याई हिंदुत्व होतं. ज्या हिंदुत्वाच्या बळावर बाळासाहेबांनी आपली शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेली, हिंदुत्ववादी पक्ष म्हणून शिवसेनेला पुढे आणलं. जे देशद्रोही मुस्लिम आहेत त्यांच्या हृदयात धडकी भरवली. इतकंच नाही मित्रांनो, तर थेट पाकिस्तानातले लोकही विचारायचे, ओ बाळासाहेब कोण आहे? ही बाळासाहेबांची पुण्याई होती. तुम्ही त्याला दहशत म्हणाल, पण सर्वसामान्य हिंदू जो मुस्लिम, विशेषतः देशद्रोही मुस्लिमाच्या बॉम्बस्फोटात ठार झाला, दंगलीत मारला जात होता, त्याच्यासाठी बाळासाहेबांची दहशत ही बाळासाहेबांची पुण्याई होती. आणि ती पुण्याई आज उद्धव ठाकरे यांनी संपवून टाकली मित्रांनो, संपवून टाकली. इतकंच नाही मित्रांनो, राजकारण, बाळासाहेबांनी राजकारण मोठं मानलं नाही, पण समाजकारणासाठी राजकारण केलं. आणि हे राजकारण करत असताना त्यांनी काही तत्व मात्र अंगीकारली. शरद पवार हे बाळासाहेबांचे जिगरी दोस्त. बाळासाहेब नेहमी त्यांचा उल्लेख करायचे, हो ते माझे मित्र आहेत. पण कधीही शरद पवारांनी राजकीय युती करावी आपल्याशी, म्हणजे शिवसेनेशी राजकीय युती करावी असं बाळासाहेबांना वाटलं नाही, किंवा आपण शरद पवारांशी कधी राजकीय युती करावी असं बाळासाहेबांना वाटलं नाही. राजकारणात बाळासाहेबांनी शरद पवारांना एका सेफ डिस्टन्सवर ठेवलं आणि त्याचं कारण वारंवार बाळासाहेबांनी स्पष्ट केलं की माझा शिवसैनिक शरद पवारांच्या विरोधात रस्त्यावर लढतो, त्या पवारांच्या सोबत मी जर युती केली तर मी माझ्या शिवसैनिकाच्या पाठीत खंजीर खुपसेन, ते मला करायचं नाहीये. कितीही काही झालं तरी मी पवारांशी युती करणार नाही असं बाळासाहेब म्हणाले.
ती बाळासाहेबांची पुण्याई होती मित्रांनो, ती संपवली. बाळासाहेबांची पुण्याई ज्या दिवशी शरद पवारांसोबत उद्धव ठाकरे यांनी युती केली त्याच दिवशी संपली मित्रांनो, त्याच दिवशी संपली. कारण पवारांचं ध्येय मुळी तेच होतं. शिवसेना पक्ष हा क्रमांक 1चा महाराष्ट्रात कधीतरी पक्ष होता आणि त्याला खाली आणायचं तर बाळासाहेबांची पुण्याई संपवली पाहिजे. आणि बाळासाहेबांची पुण्याई संपवण्यासाठी सगळ्यात मोठं हत्यार ते म्हणजे त्या शिवसेनेशी युती करायची ही पवारांना माहीत होतं. आणि त्यामुळे संधी मिळाल्याबरोबर पवारांनी शिवसेनेशी युती केली, आघाडी केली, तिथे बाळासाहेबांची पुण्याई संपली. bhaskarjadhav म्हणतायत की बाळासाहेबांची पुण्याई घेऊन आपण आपला पक्ष पुन्हा उभा करू. निश्चित निदान bhaskarjadhav यांनी इच्छा व्यक्त केली, कोणाला तरी बाळासाहेबांची पुण्याई आठवली, हेही नसे तोडके. माझ्या bhaskarjadhav यांना शुभेच्छा आहेत. खरंच तुम्ही बाळासाहेबांची पुण्याई घेऊन पुन्हा पक्ष उभा करा. जो कार्यकर्ता शिवसेनेसाठी राब राब राबला, सर्वस्वाची आहुती दिली, त्या कार्यकर्त्यासाठी तरी बाळासाहेबांची पुण्याई असलेला पक्ष पुन्हा उभा करा. दोन शिवसेना एकत्र करा, त्याची गरज आहे महाराष्ट्राला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.